नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, इंग्रजी बोलण्यासाठी येथून सुरुवात करा आणि दुसरं काय की रोज वापरा ही इंग्रजी वाक्य. बघा, तुम्हाला इंग्रजी बोलण्यासाठी तुमचे काही कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचे आहे, समजून घ्या. संख्यावाचक नामासोबत पहा, लिहून घ्या. संख्यावाचक नामासोबत तुम्हाला काय वापरायचंय? मेनी. आणि संख्यावाचक नामासोबत संख्यावाचक नसलेल्या नामासोबत तुम्हाला काय करायचंय? मच वापरायचंय. म्हणजे जे नाम तुम्ही संख्येच्या स्वरूपात मोजू शकता, म्हणजे 1, 2, 3, 4, 5 असं, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? मेनी. आणि जे तुम्ही संख्येच्या स्वरूपात तुम्ही मोजू शकत नाही, जसे की हवा, पाणी, नंतर इंक किंवा मिनरल्स, हे तुम्ही संख्येच्या स्वरूपात मोजू शकत नाही, म्हणून त्यासाठी तुम्ही काय वापरणार? मच. बघा, आता ह्याच्या वाक्यरचना तुम्हाला सांगणार आहे. वाक्यरचनांमध्ये याचा वापर पहा. जसं की many books, many cars, many people, many boys, हे तुम्ही काउंट करू शकता. Much time, much trouble, much experience हे तुम्ही काउंट करू शकत नाही, राईट. आता ह्याच्या वाक्यरचना पहा. पहिलं वाक्य आहे, त्याने अनेक प्रश्न विचारले. काय? त्याने अनेक प्रश्न विचारले. He asked many questions. मेनीच्या नंतर जे तुम्ही नाम घेणार त्याचं तुम्हाला काय करायचंय? अनेक वचन करायचंय, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे, बरेच लोकांना इंग्रजीत बोलायचं आहे. बरेच लोकांना इंग्रजीत बोलायचं आहे. Many people want to speak English. Want to speak English. त्यानंतरच पहा, मीटिंगला चांगलेच 5000 लोक उपस्थित होते. बघा, मीटिंगला चांगलेच 5000 लोक उपस्थित होते. यासाठी तुम्हाला काय वापरायचंय? As many as 5000 people, 5000 people attended the meeting.
त्यानंतरच पहा, मी त्याला याआधी बऱ्याचदा भेटलो आहे. मी त्याला याआधी बऱ्याचदा भेटलो आहे. आता हे वाक्य तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता. I have met him many a time before. Many a time वापरू शकता. दुसरं वाक्य आहे I have met him many times before. Many times before म्हणजेच काय की मी त्याला याआधी बऱ्याचदा भेटलो आहे. बघा, मेनी टाइम आणि मेनी टाइम्स दोन्हीचा वापर सांगितला, दोन्हीचा अर्थ काय होतो? याआधी म्हणजे बऱ्याचदा. ओके. त्याने 3 पुस्तके लिहिली आहेत तेवढ्याच वर्षांमध्ये. आपण म्हणतो ना की तेवढ्याच वर्षांमध्ये त्याने 3 पुस्तकं लिहिली आहेत. त्यावेळेस तुम्हाला काय लिहायचंय? He has written three books in as many years. म्हणजे आता समोरच्याला जर 3 वर्ष लागले असतील 3 पुस्तकं लिहायला, तर मग तुम्ही तसं म्हणू शकता की त्याला पण तेवढीच वर्षे लागलेली आहेत. तुम्ही असं म्हणू शकता की त्याला जर 4 वर्ष लागले असतील तर तुम्ही तिथं ऍज मेनी इयर्स म्हणलं तर त्याला पण म्हणजे इथं वाक्यामध्ये पण त्याचा संदर्भ काय होईल की 4 वर्ष. बघा, ह्या चॅनलवर मी फक्त इंग्लिश स्पीकिंगचे कन्सेप्ट मी अपलोड करत असतो आणि माझं अजून एक चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव आहे atul sir English class. त्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. एका लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट असतो. हो, तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि ह्या ज्या वाक्यरचना, या वाक्यरचना तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर करा. आणि जसं तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केले तसं ह्या ग्रामरच्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा, त्याला खूप वेळ लागेल. काय? त्याला खूप वेळ लागेल. आता हे झालं तुमचं मेनीचं. आता आपण पाहूया मच. वाक्यरचना लिहून घ्या मराठीत आणि थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करा, कारण की तुम्हाला सुरुवात इथूनच करायची आहे.
आता बघा मच, त्याला खूप वेळ लागेल. It will take much time, म्हणजे त्याला खूप वेळ लागेल. तो खूप बदलला आहे म्हणजे तू खूप बदलला आहेस, म्हणजेच you have changed much. त्यानंतर पहा, मला आता खूप बरं वाटत आहे. मला आता खूप बरं वाटत आहे म्हणजे I am feeling much better now. Much better now. त्यानंतर पहा, त्याने जवळजवळ मान्य केलं की चूक त्याचीच होती. बघा, त्याने जवळजवळ मान्य केलं की चूक त्याचीच होती. He as much as admitted that the mistake was his. लक्षात, म्हणजे त्याने मान्य केलं, त्याने जवळजवळ मान्य केलं की चूक त्याचीच होती. आता पुढची वाक्यरचना पहा. जरी मी तुझ्यासोबत येऊ इच्छित असलो तरी सध्या माझ्याकडे वेळ नाही. काय? जरी मी तुझ्यासोबत येऊ इच्छित असलो तरी सध्या माझ्याकडे वेळ नाही. बघा, much as I would like to come with you, I have no time. I have no time at the moment. Okay, आता मेनीचे अर्थ पाहिले, नंतर मचचे अर्थ पाहिले. त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय, as many, as much as, नंतर मच ॲज, नंतर आहे ॲज मेनी ॲज, यांचे तुम्ही अर्थ समजून घ्या. नंतर ॲज मेनी, त्याच्यामध्ये मी तुम्हाला अर्थ सांगितलेले, ते ह्या वाक्यरचना तुम्ही रिपीट लिहून ह्याला थोडंसं पाठ करा आणि तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही ह्या वाक्यरचना बोला, म्हणजे तुम्हाला इथूनच तुमची एक सुरुवात होऊन जाईल. आणि ह्या वाक्यरचना रोज वापरा तर तुमच्या लक्षात येईल. ह्याच्यामध्ये काय शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हे लेक्चर आवडलं असेल, हो नक्की आवडेल, आणि हे लेक्चर तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आणि पुढील सेशनमध्ये असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.